खरं प्रेम म्हणजे काय असा प्रश्न अनेकांनाच पडतो. कोणत्याही अटीशिवाय, कोणत्याही स्वार्थाशिवाय समोरच्याला आपले मानणे आणि त्याच्यावर जीवापेक्षा जास्त प्रेम करणे हेच खरे प्रेम आहे. प्रेमाचे नाते हे विश्वासाचे असते. जोडीदार एकमेकांवर विश्वास ठेवतात आणि संकटात नेहमीच एकमेकांना साथ देतात. असं प्रेम आजकाल पाहायला मिळत नाही, पण एक नशीबवान पैलवान असा आहे ज्याच्या आयुष्यात मोठे संकट आले. एका रात्रीत सारं काही बदलून गेलं, पण तरीही त्याच्यावर प्रेम करणाऱ्या प्रेयसीने त्याची साथ सोडली नाही. सोशल मीडियावर एका तरुणाचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. या तरुणाने उखाणा घेऊन आपली प्रेमकथा सांगितली आहे. ही कहाणी आहे पैलवान रोहन मांजरे व मेकअप आर्टिस्ट सेजल मांडलेकर या दोघांची. तो एक पैलवान होता, अंगाने मजबूत आणि मनानेही तितकाच ठाम. आखाड्यात शेकडो सामने खेळला होता, पण आयुष्याने टाकलेला एक सामना मात्र त्याच्यावर फारच जड गेला. एका अपघातात त्याला जोराचा इलेक्ट्रिक शॉक बसला आणि त्या एका क्षणात त्याचे दोन्ही हात कायमचे गेले. त्याचं आयुष्य बदलून गेलं. त्याचे स्वप्न, अँबिशन्स सारं काही एका झटक्यात हिरावलं गेलं. शरीर संपलं, आत्मविश्वास ढासळला. आजूबाजूचे लोक आपोआप दूर झाले आणि ज्यांनी वर्षानुवर्षे साथ दिली होती ते एक एक करून निघून गेले. आणि तेव्हा त्याच्या आयुष्यात उभी राहिली ती सेजल. ती एक साधीशी मुलगी होती, पण तिचं प्रेम फार मोठं होतं. जेव्हा सगळे निघून गेले तेव्हा ती मात्र थांबली होती रोहनच्या शेजारी. तिला माहिती होतं की आता हा माणूस पूर्वीसारखा कधीच होणार नाही, पण तरीही तिनं त्याच्या हातात आपली जीवनभराची साथ ठेवली. घराबाहेरच नाही तर घरातलेही तिच्या विरोधात गेले. तू का करतेस असं लग्न? तो आता अपंग आहे. त्याचं भवितव्य काय? त्याचं करिअर काय? असंख्य प्रश्न होते, पण तिने सगळ्या प्रश्नांना दुर्लक्ष केलं, कारण तिला प्रश्न नव्हते, फक्त उत्तर होतं रोहन. त्या दोघांनी साथ दिली एकमेकांना आणि 7 वर्षांच्या नात्यानंतर अखेर लग्नगाठ बांधली. आज ते नवरा बायको आहेत, एकमेकांचे आधार आहेत. रोहनचे हात गेले, पण त्याला हात द्यायला सेजल होती. कधी कधी वाटतं अशा कथा फक्त चित्रपटात पाहायला मिळतात, पण ही गोष्ट खरी आहे. खरं प्रेम असं असतं, जेव्हा परिस्थिती संपते तेव्हा ज्यांची साथ उरते त्यालाच खरं प्रेम म्हणतात. आज दोघंही हसतायत, जगतायत. संकटावर मात करून त्यांनी आपली कहाणी पूर्णत्वाला नेली आहे आणि तीच गोष्ट लोकांच्या काळजाला भिडते, कारण ती फक्त प्रेमकथा नाही, तर ती एक जिद्दीची साथ होती, विश्वासाची साक्ष होती आणि त्यांच्यातल्या प्रेमाची जिंकलेली परीक्षा होती.